मनपा क्लब टेंडरच्या विरोधात शिवसेनेचे ठिय्या आंदोलन. अकोला मनपामध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचे वतीने तरुण सुशिक्षित इंजिनियर ठेकेदार यांच्या हितार्थ आज 30 ऑगस्ट 2024 रोजी ठिय्या आंदोलन करण्यात आले. राज्य शासनाकडून मनपाला नगरोत्थान निधी, नागरी दलित वस्ती व नागरी दलितेतर निधीचा 40 कोटीचा निधी प्राप्त होत आहे. त्या अनुषंगाने मनपामध्ये परवानाधारक छोटे मोठे 204 कंत्राटदार आहेत व कंत्राटदारीमुळे त्यांच्या परिवाराचे पालनपोषण होते. या सर्वांना कामे न देता सत्ता पक्षातील दबावाला बळी पडून प्रशासनाने क्लब टेंडरच्या नावे झोनप्रमाणे मर्जीतील चार मोठ्या कंत्राटदारांना कमिशनपोटी टेंडर देण्याचा प्रयत्न केला आहे. अटी शर्तीमध्ये अशा अटी टाकल्या आहेत की छोटा कंत्राटदार टिकूच शकत नाही. त्यामध्ये प्रामुख्याने स्वतःचा प्लाट असणे आवश्यक ही सर्वात जटिल अट टाकण्यात आली आहे. सत्ताधारीचा या मागचा स्पष्ट उद्देश हा एकाहाती कमिशनच आहे. यावरून दिसत आहे सुशिक्षितांना बेरोजगार करण्याचे पाप हे सरकार करीत असल्याचे आंदोलनकर्त्यांचे म्हणणे आहे. या आंदोलनामध्ये शहर प्रमुख राजेश मिश्रा, उपजिल्हा प्रमुख गजानन बोराडे, निवासी उपजिल्हा प्रमुख अतुल पवणीकर, पूर्व शहर प्रमुख नगरसेवक मंगेश काळे, पूर्व शहर प्रमुख राहुल कराळे, गजानन चव्हाण, अभय खुमकर, नितीन मिश्रा, सुनीता श्रीवास, अनिता मिश्रा, प्रमिला गीते, पूजा मालोकार, शरद तुरकर, सुरेंद्र विस्पुते, प्रकाश वानखेडे, पंकज जायले, युवासेना अभय खुमकर, सागर बारुका, योगेश गीते, कृष्णा तराले, सुमेश सारसे, मनोज बागडे, किरण येलोणकर, संजय अग्रवाल, रुपेश ढोरे, शुभम इंगळे, जितेंद्र शर्मा, सागर शर्मा, बबलू श्रीनाथ, विशाल लड्ढा, कुणाल शर्मा, संतोष दुतोंडे, सतीश नागदेवे, गोपाल लव्हाळे, गणेश बुंदले, पियुष रुमाले, संतोष रणपिसे, श्याम रेडे, सुनील दुर्गेया, लक्ष्मण पंजाबी, राजे इंगळे, रोशन राज, राहुल मुलानी, अजय गोस्वामी, नरेश मोटवानी, राजेश कानापुरे, निलेश वानखडे, बाळू ढोले, ललित पांडे, बबलू बियाणे, जॉन खबरानी, अजय बालानी, धीरज सरोदे, किशोर गावंडे, पिंटू बोंडे, संतीश वानरे, राहुल मस्के, आकाश राऊत, अमर भगत नागलकर, मनीष पांझळे, शिवा राऊत, तेजस वराडे, सागर बनकर, शिवा जगदाळे, पवन करमखेडे, राज जवेरी, अजय वानखडे, मनोज भगत, अर्जुन वानखडे, आकाश ठाकूर, अशोक बननेवार, संजू अण्णा फुले, प्रमोद धर्माळे, मंगेश खंडेजोर, रवी अवचार, पवन बगेरे, दीपू पांडे, श्याम डाकोरे, अक्षय नागापुरे, गणेश पोलाखडे, गजानन नंदधरणे, बबन पवार, सोनू ठाकूर, राधे शर्मा, अनिल शुक्ला, नंदू तायडे, दशरथ मिश्रा, आभास मिश्रा, देवा गावंडे, छोटू भरदिया, गणेश चौधरी, पंकज बाजोड, शुभम वासनकर, चौबेजी, पंकज श्रीवास, चेतन मारवार, रवी श्रीवास, रवी मळावी, गोपाल जाधव, हेमंत मिश्रा, रामराव सोनारगन, अनिल शुक्ला, सागर देशमुख, आशुतोष मिश्रा, आशुतोष कवडे, शुभम दुबे, आनंद दुबे तसेच अकोला शिवसेना पश्चिम व पूर्वचे सर्व पदाधिकारी आंदोलनामध्ये सहभागी होते.
कुणाचा आवाज कुणाचा? ताकद कुणाची? उद्धव साहेब, तुम आगे बढ़ो. जय भवानी. बंद करा, बंद करा, बंद करा, बंद करा, बंद करा, बंद करा. पालकमंत्री, पालकमंत्री, हाय हाय.
नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.